Indian Medical Association Dombivli Indian Medical Association डोंबिवलीतर्फे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांसाठी Pre Hospital Trauma Life Support प्रशिक्षण अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आले होते. Dombivli Medical Foundation of I M एच्या अंतर्गत इंडियन मेडिकल असोसिएशन डोंबिवलीच्या लाईफ सेवर्स कमिटीने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वैद्यकीय आणि पॅरामेडिकल कर्मचाऱ्यांसाठी बुधवार दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी डोंबिवली जिमखाना येथे Pre Hospital Trauma Life Support या प्रशिक्षण सत्राचे आयोजन केले होते. या प्रशिक्षण कार्यशाळेत वैद्यकीय तज्ज्ञांनी मत मदत येईपर्यंत अपघातग्रस्त अथवा जखमी रुग्णांना मदत कशी करावी याबाबत मार्गदर्शन केले. अपघातग्रस्त रुग्णांच्या जखमेचे मूल्यमापन आणि तीव्रतेची ओळख कशी करावी, ट्रायजिंग प्राथमिकतेनुसार रुग्णांचे वर्गीकरण, प्राथमिक उपचार आणि त्यानंतर रुग्णाचे उच्च उपचार केंद्रात सुरक्षित स्थानावर कसे करावे हे शिकवले जाईल. Bureau report, Dombivli Fast.
Indian Medical Association डोंबिवलीच्या मार्फत आपण इथल्या क्षेत्रातील अ, नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून अनेक सामाजिक उपक्रम हाती घेत असतो. त्यातीलच एक भाग म्हणून की आपत्ती व्यवस्थापनाच्या वेळी फर्स्ट रिस्पॉन्डर जे पहिल्यांदा त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये येतील, त्या लोकांना, जे काही आपत्तीग्रस्त व्यक्ती आहेत त्यांना मदत मिळावी या दृष्टिकोनातून, ट्रॉमा झाल्यानंतर इमिजिएटली काय करता यावं या दृष्टिकोनातून ट्रेनिंग हे ठेवण्यात आलं आहे. ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एअरवे, ब्रिदिंग आणि सर्क्युलेशन. जे सुरुवातीला जर ॲक्शन घेतली गेली, ज्याला आपण गोल्डन आवर म्हणतो, त्या सुवर्ण संधीचा फायदा घेतला गेला ना, तर परमनंट डिसेबिलिटी आपण टाळू शकतो आणि पुढचं मोठं नुकसान टाळण्याच्या दृष्टिकोनातून हा प्रोग्राम आम्ही आज कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांसाठी आयोजित केला आहे.
महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हे आता डॉक्टर नर्सेससाठी तुम्ही असा कार्यक्रम घेतलेला त्याच्या
बरोबर. आता ही पहिली सुरुवात म्हणून आम्ही अ, आरोग्य अधिक आरोग्य कर्मचाऱ्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पण जर गरज पडली तर कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या माध्यमातून किंवा आमच्या इंडियन मेडिकल असोसिएशनच्या तर्फे आम्ही असे वेगवेगळे सामाजिक उपक्रम आधी घेतच असतो. तर तुमच्या या सूचनेनुसार आम्ही त्यासाठी सुद्धा काहीतरी प्रयत्न नक्की करू.
आपलं नाव?
Thank you. Doctor Vijay Chinchole, अध्यक्ष, इंडियन मेडिकल असोसिएशन डोंबिवली.
Yes.
Thank you.
अ, कल्याण डोंबिवली अ, हा जो शहर आहे तो आमचंच आहे. म्हणजे बेसिकली इकडच्या लोकांना सगळ्यात पहिल्यांदा अशा कुठल्याही वस्तूची अ, पहिला फायदा होणं हे आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. अ, इंडियन मेडिकल असोसिएशन डोंबिवली नेहमीच अ, सामाजिक कार्य म्हणा किंवा पेशंटसाठी जे काही चांगलं ते करतच आलेलं आहे. कोविडमध्ये पण सगळ्यांनीच बघितलं की कोविडमध्ये इंडियन मेडिकल असोसिएशन डोंबिवली पुढे अ, होता आणि रुग्णांना या एरियामध्ये भरपूर मदत केली. पण ट्रॉमा हा प्रकार पूर्णपणे वेगळा आहे. ट्रॉमा म्हणजे कुठलाही अ, आपत्तीजनक कुठलाही एक घटना घडली, म्हणजे बिल्डिंग कोलॅप्स झाला किंवा फायर म्हणा किंवा स्नेक बाईट म्हणा किंवा ड्राउनिंग म्हणा, बिल्डिंग कोलॅप्स म्हणा, असं कुठल्याही घटनेमध्ये जेव्हा कुठलाही रुग्ण जखमी होतो, त्या जखमी रुग्णाला पहिला गोल्डन आवरमध्ये जी ट्रीटमेंट मिळायला पाहिजे आणि ते जर योग्य नाही मिळाले तर पेशंटला डेथ किंवा परमनंट डिसेबिलिटी येऊ शकते. ते टाळण्यासाठी असा प्रोग्राम अतिशय महत्त्वाचा असतो.
आमची इच्छा नक्कीच असेल की आम्ही जसं हा प्रोग्राम कल आणि आत्ता तुम्ही जर बघताय तर ऑलमोस्ट दीडशे लोकांचा स्टाफ, ज्याच्यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकाचे सगळे हेल्थ पर्सनल आणि इवन आमचे इंडियन मेडिकल असोसिएशन डोंबिवलीचे डॉक्टर्स आणि त्यांचे पॅरामेडिकल स्टाफ हा ट्रेनिंग घेत आहे. आमची नक्कीच इच्छा असेल की असा प्रोग्राम प्रत्येक ठिकाणी घ्यावा आणि कधी आमची गरज पडली तर आम्ही नक्की ते ऑर्गनाईज करण्यासाठी नेहमीच तत्पर आहोत.
कल्याण डोंबिवली सारख्या क्षेत्रात
कुठलंही ट्रॉमाला बेसिकली आम्ही एकाच कॅटेगरीमध्ये सुरुवातीला गोल्डन our जो असते त्याच्यामध्ये ट्रॉमामध्ये जास्त कॅटेगरायझेशन न करता त्या रुग्णाला जे प्रॉब्लेम झालेला आहे त्याची तीव्रता कशी आहे आणि त्या तीव्रतेप्रमाणे आताच जसं ट्रेनरने शिकवलं त्याप्रमाणे सुरुवातीला पेशंटला ब्लिडिंग जास्त होतोय का, जर होत असेल तर त्याला सुरुवातीला कंट्रोल करणं, पेशंटचा एअरवे, ब्रिदिंग, सर्क्युलेशन किंवा पेशंटचा मेंदूला काही जखम झाली आहे किंवा स्पाईनला काही डिसेबिलिटी आली आहे का, हे सुरुवातीचा जो फेज असतो एक तासाचा त्याच्यामध्ये त्याच्यावर सगळ्यात जास्त भर असतो. आणि ते जर कंट्रोल केलं आणि पेशंटला सेफली आपण ट्रान्सपोर्ट करून ट्रॉमा सेंटरमध्ये घेऊन जाऊ शकलो तर त्या पेशंटची डेथची किंवा डिसेबिलिटी, परमनंट डिसेबिलिटीची शक्यता अतिशय कमी होऊन जाते. सो ट्रॉमामध्ये बेसिकली तो फरक असतो. ट्रॉमा.
आपत्तीच्या वेळी प्रथम जो रिस्पॉन्स आहे तो बहुतांश वेळा शासकीय यंत्रणेकडून दिला जातो. आपल्या भागामध्ये के डी एम सी ही एक स्थानिक स्वराज्य संस्था आहे जिच्यावर ही जबाबदारी येत असते. आजचा जो कार्यक्रम आहे त्या अनुषंगाने मी I M A डोंबिवलीचे माननीय अध्यक्ष आणि माननीय सेक्रेटरी या दोघांचे आभार मानेल की के डी एम सी स्टाफ जो अशा प्रसंगी, आरोग्य विभागाचा जो स्टाफ आहे ज्याला अशा प्रसंगी पुढे जाऊन प्रथम जो रिस्पॉन्स आहे तो योग्य पद्धतीने द्यायचा असतो कुठल्याही डिझास्टरला, कुठल्याही आपत्तीला, तर त्या अनुषंगाने वैद्यकीय आरोग्य विभागानं कशा पद्धतीनं अशा प्रकारच्या सिच्युएशन हँडल कराव्यात, जे कोणी अशा आपत्तीमध्ये जखमी होणारे व्यक्ती असतील त्यांच्यावर कशा प्रकारे प्रायमरी असेसमेंट करून ट्रीटमेंट निश्चित करावी याबद्दल एक अत्यंत चांगलं सेशन I M A डोंबिवलीनं आयोजित केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.
या शिबिरा
आजच्या शिबिरामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचे डॉक्टर्स उपस्थित आहेत, त्याचबरोबर जो पॅरामेडिकल स्टाफ आहे, इव्हन ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर देखील या प्रसंगी उपस्थित आहेत आणि आजचे जे लेक्चरर आहेत डॉक्टर साठे, ते या क्षेत्रातील अत्यंत तज्ज्ञ आणि अधिकारी व्यक्ती आहेत. तर त्यांच्यामार्फत हे सगळे जे स्टेक होल्डर्स आहेत या सर्वांची भूमिका अशा प्रसंगी काय राहील या संदर्भात अत्यंत विस्तृत मार्गदर्शन सुरू आहे.